चार मुलं गेले माझ्या रमाईचे, गंगाधर, रमेश आणि राजरत्न आणि हिंदू साहेब. किती त्याग त्या रमाईचा, आणि तितका त्याग असूनही बाबासाहेबांना त्या रामूने शिकवलं. सावलीपरी बाबासाहेबांचा पाठलाग करायची माझी रमाई, पै पै जमा करायची आणि बाबासाहेबांना मनी ऑर्डर पाठवायची. कधी कोणती हाऊस माझ्या रामून केली नाही. त्या शेवटच्या गाण्यात काही शिटी वाजू नका देऊ. आणि आमचे साऊंडवाले काका मेश्राम काकांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, त्यांनी मला तुमच्यापर्यंत पोहोचवलं. साऊंड त्यांचा आहे, काय तब्येत खराब करता तुम्ही आपली. मग तर हे चार मुलं गेले माय, कशामुळे? पैशाअभावी. जर माझ्या समाज बांधवांनी सगळ्यांनी एकत्रित येऊन तेव्हा रामूला मदत केली असती तर माझ्या रामूचे लेकरं वाचले असते. बाबासाहेब आंबेडकर कोलंबिया विद्यापीठात शिक्षण घेत असतात जेव्हा गंगाधर बिमार पडतो, 15 दिवसाचा सणसणीत माझ्या गंगाधरला ताप असतो. माझी रामू कामावरून लगबगीत येते, हातात मजुरी घेऊन त्या गंगाधरला घेते, दवाखान्यात नेते. डॉक्टरांसमोर विनवण्या करते की साहेब माझ्या लेकराला वाचवा की हो, माझ्या लेकराला वाचवा की हो. अहो माझे साहेब विदेशात गेले, ते आले की मी पैसे देईन तुमचे, माझ्या गंगाधरला वाचवा. माझा गंगाधर बोलत का नाही? माझा गंगाधर माझ्याकडे बघत का नाही? आणि तुम्ही त्याला हात लावून त्याला सांगत का नाही की अरे मी तुझी आई, लेकरा माझ्याकडे बघ, लेकरा माझ्याकडे बघ. डॉक्टर साहेब सांगा माझ्या लेकराला काय झालं? डॉक्टर बावड्यांना बोलत नाही. डॉक्टर म्हणते रामू बाई तुमच्याकडे आधीचे जुने पैसे आधी ते फी जमा करा, नंतर मी तुमच्या लेकराचा इलाज करतो. माझ्या रामूचं मन कसं तुटून जाते. आणि माझ्या समाजाला म्हणते मी, तेव्हा समान न्याय आहे. जर लेकर रामू बाबासाहेबाचे एकत्रित आले असते, अरे एक एक रुपया जरी काढला असता तरी तिच्या लेकराचा इलाज झाला असता. पण कोणीही पुढे आलं नाही आणि रामूच्या लेकराचा इलाज झाला नाही. लक्षात घ्या, माझी रामू हात जोडून डॉक्टरांसमोर विनवण्या करते, पण डॉक्टर सुद्धा तिचं ऐकत नाही. आणि माझी रामू काय म्हणते बघा. बघा, मी एक धर्म उपासिका आहे, पण माझं कर्तव्य बनते की मी धर्माला दान केलं पाहिजे. आणि मी माझ्या कमाईतला 20% दान मी धर्माला करते आणि त्यासोबत मी श्रमदान सुद्धा करते. आणि मी जिथे जिथे हे बाळारे गाणं आहे लोकांना सांगते, तिथे तिथे मी माझ्या समाजाला विनंती करते, हक्कानं विनंती करते की हे बाळारे या रमाईचं गाणं माझा गंगाधर पैशा अभावी मृत्यू पावला. आज माझ्या समाजाला मी विनंती करते की इथं कोणीही गरीब नाही, सगळे लखपती बसून आहेत. माझ्या सर्व समाजाने हे गाणं ऐकताना प्रत्येकाने 1 रुपया मला आणून द्यायचा आहे आणि ते धम्माला दान असणार आहे, लक्षात घ्या.
याच्यापेक्षा मी कोणतीच मागणी करणार नाही तुमच्या समोर. सगळ्यांनी ज्यांना कळत आहे, ज्यांचं प्रेम आहे, ज्यांना वाटते की हे रमाई आम्ही खरंच मनापासून हृदयापासून ऐकत आहोत, आम्हाला पटली, कारण हे सगळं मी धम्माला दान करणार आहे. त्यामुळे इथे जितके बसले, ज्यांच्या कानावर माझा आवाज जात आहे, त्या सगळ्यांनी हे गाणं चुकूनही फुकट ऐकू नये. प्रत्येकाने 1 रुपया दान करावा. किती? 1 रुपया. तुम्ही समजणार की हे गाणं तुम्हाला कळलं कसं. बाळा रे बाळा रे, हे गंगाधरा, अरे ही तुझी आई तुझ्या समोर करत आहे लेकरा. माझं लेकरू माझ्याशी बोलत का नाही? अरे माझ्याकडे बघत का नाही? माझ्या लेकराला वाचवा डॉक्टर साहेब, माझ्या लेकराला वाचवा. तुझी अभागी आई बोलही रमाबाई, तुझी अभागी आई बोलही रमाबाई, तुझी अभागी आई बोलही रमाबाई, गरिबी वाचून तुला, गरिबी वाचून तुला वाचवू शकले नाही. तुझी अभागी आई बोलही रमाबाई, तुझी अभागी आई बोलही रमाबाई, गरिबी वाचून तुला, गरिबी वाचून तुला वाचवू शकले नाही.
अरे लेकरा उठ उठ, तुझी आई तुझ्याशी बोलते लेकरा. अरे तुझे बाबा विदेशात गेले, अरे ते जेव्हा परत येतील तेव्हा मी त्यांना काय सांगू की मी तुमचा गंगाधर वाचवू शकले नाही. ए देवा, तू का माझ्यावर कोपलास? अरे मला एक चांगली आई होता आलं नाही की एक चांगली पत्नी होता आलं नाही. माझ्या कष्टात कुठं कमी पडले मी की मला माझं लेकरू वाचवता आलं नाही. डॉक्टर साहेब, माझं मन म्हणते माझ्या गंगाधरला काही नाही झालं, वाचवा त्याला, वाचवा. अहो माझे साहेब विदेशातून आले की मी पैसे देईन तुमचे साहेब, माझ्या लेकराला वाचवा. तुझी अभागी आई बाबाई, तुझी अभागी आई बोले रमाबाई, गरिबी वाचून तुला, गरिबी वाचून तुला वाचवू शकली नाही. अरे ते रामू सुद्धा एक आई होती होरांनो, तुम्ही आणि मी सुद्धा आई आहोत. अरे आपल्या लेकराला साधी ठोकर जरी लागली तर आईचं काळीज फुटते. जेव्हा माझ्या रामाच्या हातावर त्या गंगाधराने प्राण सोडला तेव्हा माझ्या रामाला काय वेदना झाल्या असतील. अहो अरे त्या लेकराला पाहून ते राम म्हणते, लेकरा, अरे लेकरा, पोटामध्ये 9 महिने 9 दिवस ठेवून तुला वाढवला, तुझी काळजी घेतली. अरे तुला जन्माला घालताना कितीतरी यातना, कितीतरी वेदना मला झाल्या रे, पण जेव्हा तू माझ्या हातात आला तेव्हा सगळं काही दुःख, इतक्या वेदना, इतक्या वेदना होत्या.
की तुझा चेहरा पाहता बरोबर सगळ्या वेदना नाहीशा झाल्या लेकरा. इतका आनंद दिलास तू, इतका आनंद दिला जन्माला येऊन, पण आज जेव्हा तू माझ्या हातावर मृत्युमुखी पावलास तेव्हा माझा कितीतरी जीव गेला मावल्यांनो आणि कितीतरी आला. माझ्या लेकराला मी वाचवू शकली ना, त्या डॉक्टरांनी त्याच्यावर इलाज केला. रमेश गेला, इंदू गेली, गेला राजरत्न. रमेश गेला, इंदू गेली, गेला राजरत्न. गंगाधरा मी जीवापेक्षा केलं तुला जतन. गंगाधरा तू बोलत का नाही लेकरा, तू बोलत का नाही? बाळा बोल ना बोल. माझी साहेब विदेशात आहे डॉक्टर साहेब, तुम्हाला सांगते माझ्या बाबासाहेबाला, माझ्या साहेबाला संबंध चाळीतले आणि इथले लोक डॉक्टर म्हणून आवाज देतात, बॅरिस्टर म्हणतात माझ्या साहेबाला. माझे साहेब आले की मी तुमची फी तुम्हाला देऊन देईन साहेब, मी हात जोडते तुमच्या समोर, माझ्या लेकराचा इलाज करा. डॉक्टर काही ऐकत नाही आणि लेकरावर काही इलाज करत नाही. भावनांनो, एकदा बाबासाहेब विदेशातून येतात, माझी मुलग बघीनं बाबासाहेबाजवळ जाते आणि बाबासाहेब म्हणते, साहेब तुम्ही डॉक्टर आहात ना? डॉक्टर साहेब म्हणतात, हो मी डॉक्टर आहे. सगळे चाळीतल्या बाया म्हणतात की तुझे साहेब डॉक्टर आहेत रामू, तुझे साहेब डॉक्टर आहेत, पण तुम्ही इलाज काय करत नाही डॉक्टर, इलाज काय करत नाही? बाबासाहेब म्हणतात, रामू अगं तू खूप भोळी आहेस रामू, खूप भोळी आहेस. अगं मी माणसांचा डॉक्टर नाही, मी पुस्तकांचा डॉक्टर आहे. रामू म्हणते, साहेब अहो मी माणसांचा डॉक्टर पाहिला, अहो मी जनावरांचा डॉक्टर पाहिला, तुम्ही पुस्तकांचा डॉक्टर आहात म्हणता, मी पुस्तकांचा डॉक्टर कधी नाही पाहिला साहेब. रामू अगं तुझ्या समोर जो उभा आहे तो पुस्तकांचा डॉक्टर आहे. आणि कसा आहे, अरे जे डॉक्टर पुस्तकं वाचून बनतात त्या पुस्तकांचा मी डॉक्टर आहे. माझी रामू म्हणते, साहेब तुम्ही म्हणता ना की मी पुस्तकांचा डॉक्टर आहे, मग इतकी पुस्तकं तयार करा, इतकी पुस्तकं तयार करा की त्या संबंध पुस्तकातून या संबंध भारत देशामध्ये इतके डॉक्टर तयार झाले पाहिजे, इतके डॉक्टर तयार झाले पाहिजे की माझा गंगाधर राजरत्न रमेश वाचवू शकले नाही, पण या भारत देशामधले गंगाधर रमेश राजरत्न हिंदू वाचले पाहिजे, इतके डॉक्टर बनवा. रमेश गेला, इंदू गेली, गेला राजरत्न. रमेश गेला, इंदू गेली, गेला राजरत्न. गंगाधरा मी जीवापेक्षा केलं तुला जतन. लुगड्याला बांधून गाठी राही उपाशी पोटी, लुगड्याला बांधून गाठी राही उपाशी पोटी, सेवा करताना तुझी, सेवा करताना तुझी कधी मी थकले नाही. त्या डॉक्टरांना विनवण्या घालू घालू रामू थकून जाते, पण डॉक्टर इलाज करण्याचा पुढाकार घेत नाही. का? कारण माझ्या रामूकडे पैसे नसतात, समाज बांधवांना पैसे नसतात. पण डॉक्टर काय म्हणते बघा, पहिलीच फी होती बाकी डॉक्टरांची माझ्यावर. अरे पहिलीच फी होती बाकी डॉक्टरांची माझ्यावर.
पहिलीच फी होती बाकी डॉक्टरांची माझ्यावर, म्हणूनच नाही केला त्याने इलाज तुझ्यावर. पहिलीच फी होती बाकी डॉक्टरांची माझ्यावर, म्हणूनच नाही केला त्याने इलाज तुझ्यावर. साध दुधाचं पाणी, औषध ना दवा पाणी, साध दुधाचं पाणी, औषध ना दवा पाणी. ए लेकरा, अरे तुझी आई बोलते, आई बोलते, तू मला सोडून जाऊ नको लेकरा, जाऊ नको, माझा अंत पाहू नको लेकरा, माझा अंत पाहू नको. अरे तुझे बाबा घरी नाहीत लेकरा, तुझे बाबा घरी नाही, त्यांनी आले तर मी काय उत्तर देऊ त्यांना? तू बोल की राजरत्न बोल, तुला तुझ्या बाबासोबत खेळायचंय लेकरा, मला तुला दुडू दुडू धावताना बघायचंय लेकरा, तू बोल की रा माझ्या संग बोल. साध दुधाचं पाणी, औषध ना दवा पाणी, साध दुधाचं पाणी, औषध ना दवा पाणी, दारिद्र्यामुळे दारिद्र्यामुळे देऊ मी शकले नाही. आणि म्हणून माझ्या समाजाला काय सांगायचंय बघा, अहो स्वतः अंधारात राहून तिने आणले आम्हाला उजेडाकडे. त्या रामूने स्वतः अंधारात राहून तिने आम्हाला आणले उजेडाकडे. आज सुखाची भाकर मिळाली आम्हाला तिच्यामुळे. स्वतः अंधारात राहून आणले तिने आम्हाला उजेडाकडे. आज सुखाची भाकर मिळाली आम्हाला आज त्या रामूमुळे. अरे रेखाटता जीवन गाथा, डोळ्यात पाणी आले आदेशा, शब्द अपुरे पडतात माता रमाईच्या त्यागापुढे, माता रमाईच्या त्यागापुढे.
आणि शेवट माझ्या रामूला तो डॉक्टर इलाज करत नाही. आणि त्या गंगाधर जवळ माझी रामू दबत्या पावलाने जाते, लेकराच्या अंगावर हात फिरवते. अरे लेकरा, तुझा लाड करायचा होता की रे मला, आता मी कोणाचा लाड करणार आहे? डॉक्टरांच्या तोंडाकडे बघते रामू, डॉक्टर बोलत नाही. गंगाधरकडे बघते, गंगाधरचा श्वास चालत नाही. रामू समजून घेते की आता माझा गंगाधर गेला, आता माझ्याकडे कोणताच पर्याय राहिला नाही. आणि मग त्या गंगाधरला ती रामू उचलते, आपल्या अंगावरचा पदर काढते मावलांनो, तिला गुंडाळते बाळाला, आपल्या छातीशी मिलवून घेते, ढसा ढसा रडते आणि दबत्या पावलांनी दवाखान्याच्या बाहेर पाऊल टाकते. आणि काय म्हणते बघा, पदरात त्या गुंडाळून गंगाधराचे प्रेत,
गंगाधराचे प्रेत, गंगाधराचे प्रेत, गंगाधराचे प्रेत.
अरे पदरात त्या गुंडाळून गंगाधराचे प्रेत,
गंगाधराचे प्रेत, गंगाधराचे प्रेत.
अरे पदरात त्या गुंडाळून गंगाधराचे प्रेत, नीत होती मातर माई त्याला स्मशानात,
त्याला स्मशानात, त्याला स्मशानात, त्याला स्मशानात.
अरे पदरात त्या गुंडाळून गंगाधराचे प्रेत, नीत होती मातर माई त्याला स्मशानात,
त्याला स्मशानात, त्याला स्मशानात, त्याला स्मशानात.
तीन लाड केले का एक एकुलती लेक, तीन लाड केले का एक एकुलती लेक. अरे रमेश, गंगाधर आणि राजरत्न तीन लाड केले आणि एकुलती एक माझी इंदू. आणि माझा गंगाधर, माझं बाळ, माझं चिमुकलं, माझं गोजीरवाणं, माझं लेकरू. तीन लाड केले का एक एकुलती लेक, तीन लाड केले का एक एकुलती लेक. कैलास दादा तरी निशा तारी मनाने खचली नाये। अरे रमेश गेला, इंदू गेली, गेला राजरतन,
गेला राजरतन, गेला राजरतन.
अरे रमेश गेला, इंदू गेली, गेला राजरतन. गंगाधरा मी जीवापेक्षा केलं तुला जतन. लुगड्याला बांधून गाठी राही उपाशी पोटी, लुगड्याला बांधून गाठी राही उपाशी पोटी. सेवा करताना तुझी, सेवा करताना तुझी कधी मी थकले नाही. तुझी भागी आई बोलली रमाबाई, तुझी भागी आई बोलली रमाबाई. गरिबी वाचून तुला, गरिबी वाचून तुला वाचवू शकले नाही.